नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. Karmala Nagarpalika निवडणुकीचा रणधुमाळी सध्या जोरात सुरू आहे आणि या निवडणुकीच्या निमित्ताने सध्या रंग देखील भरू लागलेले आहेत, जसं जसं वातावरण देखील बदलत आहे. आज करमाळा शहरामध्ये तिन्ही पक्षाची प्रचार रॅली झाली. यामध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तिघांचीही फेरी झाली. यामध्ये मी चर्चा करतोय ती फक्त भाजप, कारण इतर ज्या फेरी होते त्याची देखील मी स्वतंत्र चर्चा करणार आहे. मात्र आजची जी भाजपची जी फेरी झाली त्यामध्ये खूप अशा काही वेगळ्या घडामोडी जाणवल्या आणि त्यामुळं मला ते एक प्रश्न असा पडतो आहे की वातावरण फिरतंय, वातावरण बदलतंय असं मला वाटायला लागलेलं आहे. भाजपची जी उमेदवारी होती ती उमेदवारी कुणाला मिळणार याबाबत सुरुवातीला नाराजगी होती. त्यानंतर जे नाराज वर्ग होता तो ऍक्टिव्ह होणार का, अशा वेगवेगळ्या गोष्टी होत्या. महायुती म्हणून राष्ट्रवादी आणि भाजप यांच्यात देखील जागा वाटपाचा तिढा होता. या सर्व गोष्टींवरून आजचं जे वेगळंपण आहे त्यामुळं हे वातावरण बदलतंय का असं म्हणावं लागतंय. कारण आजची जी भाजपची प्रचार फेरी झाली, अध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत सुनीता देवी, कन्हैयालाल देवी यांच्या पत्नी आहेत, त्या त्यांच्या प्रचारासाठी सध्या सर्व त्यांचे कार्यकर्ते सक्रिय झालेले आहेत असं दिसलं आणि याशिवाय त्यांचा देखील प्रचाराचा वेग वाढलेला आहे असं दिसत आहे. मकाई सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष आणि काही दिवसांपूर्वी शिवसेनेबाबत ज्यांनी नाराजगी व्यक्त केली होती ते म्हणजे दिग्विजय बागल हे देखील या प्रचार फेरीत दिसले आणि ते सक्रियपणे या प्रचार फेरीत सहभागी झाल्याचं दिसलं. त्यांनी अनेक लोकांच्या भेटी घेतल्या, त्यानंतर लोकांना मतदान करण्याचं आवाहन केलं. तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे रश्मी दिदी बागल या देखील प्रचाराच्या निमित्ताने अतिशय सक्रिय झालेल्या आहेत. काल घोलप यांचा प्रचारासाठी भाजपची प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं. त्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटनच रश्मी दिदी बागल यांच्या हस्ते झाले आणि यावेळी त्यांनी ही निवडणूक मी विकासाच्या मुद्द्यावर जिंकणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि शेजारीच असलेल्या टाउन हॉलची परिस्थिती आपण पाहतोय का, कसा होता तो टाउन हॉल असं त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी माजी नगरसेवक डॉक्टर अविनाश घोलप यांनी देखील करमाळा शहराचा विकास करायचा असेल तर भाजपला मतदान करा असं आवाहन केलेलं आहे. चौथी जी गोष्ट आहे यामध्ये ती म्हणजे करमाळा तालुक्याच्या राजकारणात किंगमेकर म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो ते म्हणजे विद्या विकास मंडळाचे सचिव विलासराव भुमरे सर हे देखील या प्रचाराच्या निमित्ताने सक्रिय झालं असल्याचं दिसलं. आज प्रचार फेरीमध्ये ते सहभागी झाले होते. त्यांनी देखील अनेक मतदारांच्या भेटी घेतल्या आणि मतदान करण्याचं आवाहन केलं. याचं कारण देखील म्हणजे ज्या वेळेस ही उमेदवारी वाटपाचा तिढा होता त्यामध्ये जयश्री घुमरे यांना नगराध्यक्ष पदाचं उमेदवारी आग्रही होते ते, मात्र त्यांना उमेदवारी मिळाली नाही. त्यानंतर त्यांची नाराजगी राहील का असा प्रश्न उपस्थित केला जात होता. मात्र आज ते प्रत्यक्षपणे प्रचार रॅलीत सहभागी झाले आणि त्यांनी देखील मतदान करण्याचं आवाहन केलेलं आहे. त्यामुळं त्यांचा देखील सक्रिय सहभाग. पाचवा जो मुद्दा आहे तो म्हणजे माजी आमदार संजय मामा शिंदे हे आज करमाळ्यात आले होते. राष्ट्रवादीचे जे 8 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत नगरसेवक पदासाठी, त्यांनी आज असं स्पष्ट सांगितलेलं आहे की विधानसभा निवडणुकीत कन्हैयालाल देवी यांनी मला मदत केलेली होती आणि त्यामुळं या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी सुनीता कन्हैयालाल देवी यांना आमचं समर्थन असणार आहे. कारण महायुती आहे, भाजप हा सर्वात मोठा पक्ष आहे आणि जागा वाटपावरून काही मतभेद झाले आणि त्यानंतर ही निवडणूक लागलेली आहे. महायुती म्हणून राष्ट्रवादी म्हणजे आमच्याकडे देखील अनेक इच्छुकांची यादी होती आणि भाजपकडे देखील इच्छुक कार्यकर्त्यांची यादी मोठी होती. त्यात हा जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाही. मात्र तरी देखील आम्ही जागा म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी कन्हैयालाल देवी म्हणजे सुनीता देवी यांना समर्थन देणार आहोत आणि त्यांना विजयी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे एकूणच आज जे हे 5 मुद्दे सांगितले भाजपच्या दृष्टीनं महत्वाचे, त्या मुद्द्यावरून हे वातावरण फिरेल का हे पाहावं लागणार आहे. कारण भाजपला आणखी खूप वेग घ्यायचा आहे आणि त्याची ही सुरुवात झाली आहे असं म्हणायला काय हरकत नाही. प्रचार झाली असेल, घरोघरी जाऊन प्रचार करणं असेल, याशिवाय वातावरण निर्मितीसाठी ज्या काही गोष्टी करणं आवश्यक असतं त्या गोष्टी भाजप सध्या करत आहे आणि त्याचा किती परिणाम होईल हे पाहावं लागणार आहे. मात्र भाजपच्या दृष्टीने हे वातावरण फिरलं आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. धन्यवाद.